ए चिंट्या, कुठे आहे रे? ये बरं इकडं.
आई, मी माझ्या शाळेत.
शाळेत नाही जायचं का तुला?
हो, शाळेत जायचं मला.
मग मॅडम ओरडतात ना?
हो हो हो.
चल बरं, तुझी पटकन तयारी करून देते.
हो आई, हो.
हा. असं. शाळेत जाऊन शिकायचं बरं का, अभ्यास करायचं चांगलं, मॅडमच्या ओरडा नाही खायचे.
हो हो आई, हो. नाही नाही नाही.
हा, आणि पिंकीला घेऊन जाशील सोबत आणि त्या बबलू सोबत राहत नको जाऊ, बिघडेल आहे तो पोरगा.
हो आई. हो आई, हो.
हा जा बरं, जा बरं आता जा.
ते चले पिंकी, आपल्या शाळेत जायचं तर.
हो जा.
ते फिरून या.
समोरून स्टेजवरून जा.
चला शाळेत.
मॅडम, मी काय म्हणतो, ते हे ते हात वरी करत आहे. तुम्ही म्हणणार आहे?
ते आता इथे नंतर नेक्स्ट जागा कोणाच्या का? चला, गोल झाला ना तुमचा? आता कोणासोबत लगेच पाय. नाही भाई, हे विशाल, विशाल.
अरे चिंग्या, तू एकटा आला, मला आवाज नाही दिला तुझ्या.
हा. नाही, मग आई म्हणे ते बबल्या संग राहू नको म्हणते, लय भांडण करते म्हणे.
तो दोन नाही नाही करत नाही, डबल नको मला.
हा हा, मी- मग आई म्हणते पिंकी संग शाळेत जाय म्हणे बा.
म्हणजे पिंकी सगळं आहे मग डबल आमच्या वेळेस बापराव.
हो, चलो पिंकी, आपणच खेळू. चिमणी उडे भुर्र, कावळा उडे भुर्र, मांजर उडे भुर्र. ए, ए, मांजर उडे मी, मांजर उडे मी, मांजर उडे.
अरे आरामशीर मारा, आरामशीर
आता डावाला बाबा ते.
मारा रे, आरामशीर मारा.
हाण हाण जोरानं हाण. हम्म. हम्म. थांब रे, मै मजा आहे आणतो तुझी आता. माया शाळेत काय काय झालं? हो, हो, चला चला. हा?
आणि इकडून.
हो, दोन दोनच्या लाईन मध्ये मॅडम.
सर्वजण लाईनीत उभं राहावे.
हो हो मॅडम. हो, ती मुख्याध्यापक.
एक एक हातात अंतर घ्यावे. बेटा जिंक्या, समोर ये प्रार्थनासाठी.
हो सर. हो सर. एक साथ सावधान. माझ्या मांग प्रार्थना म्हणायची, सरनं मला सांगलं.
हो.
हा, हातवरी करा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, त्यातच माझे सौख्य सामावले.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. Thank you sir.
जय हिंद.
जय.
हो मॅडम.
तर तुम्ही सर्व आपल्या आपापल्या वर्गात जा विद्यार्थ्यांनो आणि रांगेत जा.
पण कोणी वर्गात मस्ती नाही करायची.
हे नाही सर, नाही.
सगळ्यांनी रांगेत जायचं.
हो सर, हो.
चल ठीक आहे, चल ठीक आहे.
हा.
दोघेही मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तर तुम्ही अं, माझ्या क्लिनिकमध्ये येऊन मला लंच ब्रेकमध्ये भेटा.
बरं मॅडम. काय हो मॅडम, हे प्रिन्सिपल मॅडम तर रोजचाच आहे हो मॅडम. आज लंच ब्रेक मध्ये पण
तरी ठीक आहे, बघू आपण काय म्हणतात.
बघू बघू, चला लंच ब्रेक मध्ये भेटूया madam.
Good morning.
Morning ma'am.
Good morning students, please have a seat.
Thank you madam.
Thank you madam.
कसे आहात तुम्ही सर्वजण?
मस्त हो मॅडम.
मस्त मॅडम, तुम्ही?
आम्ही पण छान आहे. तर आज आपण एबीसीडी शिकणार आहोत, ठीक आहे?
हो मॅडम.
कोणीच मजाक करणार नाही, सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं, ठीक आहे?
हो मॅडम.
हो madam.
छकुली, काय सुरू आहे तुझं? एकदम शांत बसायचं, ठीक आहे? आणि पूर्ण लक्ष क्लासमध्ये. मी म्हणते माझ्या मागे मागे म्हणायचं, ठीक आहे? म्हणा, A for apple,
A for apple,
A for apple, B for ball, C for cat,
B for ball, C for cat, Z for zebra.
J for
Z for zebra.
ठीक आहे?
हो मॅडम.
मी जे तुम्हाला एबीसीडी शिकवली आहे, ए टू झेड पूर्ण कॉपी मध्ये लिहून आणायची उद्या, ठीक आहे?
हो मॅडम.
फाईव्ह टाइम्स लिहून आणायची.
हो मॅडम.
आणि आता तुमचा कोणता पिरियड आहे?
आमचा राठोड सरचा गणिताचा
Rathod सरचा.
ठीक आहे, मी त्यांना पाठवते तीपर्यंत सगळ्यांनी शांततेत इथे बसायचं, कोणी गोंधळ करणार नाही, ओके?
पिरियड. हे चिंक्या, खालचा अभ्यास केला का तुला? आता काय करावं? Good morning sir.
Morning.
Good morning बच्चा पार्टी, बसा खाली बसा.
Thank you sir.
Thank you sir.
तर बच्चा पार्टी, आज काय केलं तुम्ही दिवसभरात?
काय नाही सर आज.
काही नाही सर, आम्ही एक लेक्चर केला आणि बसलो.
इंग्लिशच्या मॅडमचा लेक्चर होता का?
हो सर.
काय शिकवलं इंग्लिशच्या madam?
A B C D.
ABCD शिकवली.
हो.
चला मग मी तुम्हाला आज बेचा पाढा शिकवतो.
हो सर, शिकवा सर.
शिकवा सर.
चला, आम्ही जसं जसं म्हणतो तसं तसं तुम्ही पण म्हणा माझ्या पाठीमागे.
हो सर.
बे एक बे,
एक बे,
बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा,
बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे पंचे दहा, बे चौक दहा, आठ,
बे वीस,
बे दहा वीस, बरं मग काल तुम्हाला मी गृहपाठ दिला होता, कोणी कोणी करून आणलाय?
बे दहा वीस.
अरे वा बाबलू बेटा, तू करून आलाय.
ते सांगत आहोत सर मी की मी अभ्यास नाही केला.
अरे मस्करी आणि ते पण सरांसोबत.
नाही सर, मस्करी मस्करी नाही सर. याला विचारा, त्याला माझ्या घरात लाईट नव्हती आपल्या.
हा, ते पण कारण का बरं अभ्यास नाही केला? कारण सांगायला मला.
लाईट नव्हती सर, बाकी काय.
हात समोर कर.
चिंट्या बेटा, तू तर गेला असणार.
नाही सर, काल की नाही मी मामाच्या गावाला गेलो, तिथं बी लाईटच नव्हती.
मामाच्या गावाला गेला? अभ्यास सोडून मामाच्या गावाला काय करत होता तू?
मग आई म्हणे की नाही मामाच्या गावाकडे लय दिवस झाले गेला नाही म्हणजे जाऊन ये म्हणे.
आईला म्हणायचं असतं ना अभ्यास इम्पॉर्टंट आहे म्हणा. हात समोर कर लवकर. चला मग आता दोन वाजायला आले. आता तुमची जेवणाची टाइम झाली. मी जाऊन सांगतो मिलिंद सरांना की बेल वाजवा म्हणून.
सर आम्ही बसू.
हा बसा बसा, खाली बसा.
चिंट्या लागलंच नाही.
म्हणजे म्हणजे सर जोड्यांची अपेक्षा
खिचडी, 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 खिचडी.
खिचडी ए, घातलो, घातलो इकडे. ए, जायचं बॅगेतलं काय कोण ना बाबा, कोणी मारलं.
हो.
बॅगेतलं काय? मग सर मग जास्त द्या बरं, मला मागच्या वेळेस तुम्ही कमी दिली ती.
अरे जास्त बनवलीच नाही तर कुठून देऊ तुला?
तुला बापू.
गोट्या नका देऊ आम्हाला.
चला मग मॅडम, आपण मॅडमला भेटून येऊ, प्रिन्सिपल मॅडमला. आता बघूया, आता त्यांनी सकाळी बोलवलं होतं आपल्याला, लंच ब्रेक मध्ये जाऊन येऊया, काय म्हणतात काय नाही बघून येऊया. चला.
किती काय
काय कमेंट मॅम?
लाईनमध्ये बसा.
काय कमेंट मॅम? मॅडम तुम्ही लंच ब्रेक मध्ये बोलवलं होतं, काय झालं?
हो, मी तुम्हाला बोलवलं होता. ते आहे ना गव्हर्नमेंट कडून नवीन जी आर आलेला आहे, तर आपल्याला आहे ना मतदाराची यादी करायची आहे.
मॅडम मतदानाची यादी.
हो.
अरे मॅडम काय डोक्याला ताप आहे मॅडम. पहिले तिथं लेकरं अभ्यास करत नाही आणि ते नवीन मॅडम मतदानाची यादी बनवा म्हणून.
सर, तुमचं बरोबर आहे, पण समाजाला योग्य मार्ग मार्ग दाखवण्याचा आपणच तर दुवा आहे ना.
हो मॅडम, तुमचं पण बरोबर आहे.
हा. पण मॅडम, आमच्या मागे आणखी खूप काम आहेत. आम्ही हे सगळं कसं हँडल करायचं आहे? हो मॅडम, ते बरोबर आहे तुमचं. मुलांकडे दुर्लक्ष होते ना.
मग मुलांचा अभ्यास पण नाही करू शकत मॅडम आपण.
हो, ते गव्हर्नमेंटला कळायला पाहिजे आता मुलांचं भविष्य पण हे आहे ना चांगलं. पण मी तुम्हाला त्याच्यासाठी हेल्प सुद्धा प्रोव्हाइड करणार. आपल्याला असं दोन दिवस टाइम पण आहे ना.
बरं मॅडम, आम्ही प्रयत्न करू आमच्या जेवढं होईल तेवढं.
हा, ठीक आहे.
बघू ना मॅडम, आता दोन दिवसात जेवढं होईल तेवढं करूया आपण.
दोन दिवसांना खूप जास्त वाटतं ना.
ठीक आहे मॅडम.
ए, तू माझ्या ताटातलं काय नाही काय ना बे?
मग काय झालं तिथं? मग लवकर किती? नाही बरोबर बोलल्या.
ठीक आहे आता.
ए, शाळा भरली चला बे.
त्याला शाळा भरली.
अरे पेनोलकर लय भारी असतं त्या लेकरांना मारलं बसलो का?
मग मला लागलंच नाही.
लागलं नाही मला जोरात मारायला तर.
तुला आठवू मारलं.
घे बाबा, घे, तू घे. आम्ही दोघं. Good afternoon. Thank you.
Thank you madam. तर लेकरांनो, आज तुमचे प्रिन्सिपल मॅडम तुम्हाला भेटायला आलेले आहे. अं, आम्हाला एकीने मतदान यादी तयार करण्यासाठी एकीने गावा गावात जाऊन एकीने हे अं, काय म्हणते, ग्रा- गावात जाऊन आम्हाला एकीने प्रचार करायचा आहे. तरी पण तुमच्या विद्यालयाला एकीने उद्याची सुट्टी राहणार, याची माहिती तुम्हाला प्रिन्सिपल मॅडम द्यायसाठी इथं आले.
तर तुम्हाला उद्या सुट्टी राहणार आहे, आम्हाला मतदान यादी तयार करायची आहे म्हणून.
तरी पण तुम्ही सर्वांनी आपला गृहपाठ बरोबर करणे आणि वर्गात मस्ती नाही करणे आता
हो सर. नाही सर, नाही.
हो सर.
आणि बरोबर अभ्यास करणे आणि आपला गृहपाठ पाठ करून आले पाहिजे.
हो सर. हो सर.
नाही तर आज सकाळच्या नंतर आठवण आहे ना?
हो सर.
हो सर.
ठीक आहे.
हो सर. हे बघल्या, उद्या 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 आपल्याला सुट्टी आहे, तू उद्या आपण तुला दिवस कसा बोलतो आणि तुला उद्या खेळायला
हो, माझ्या आईने मी सांगतो घुंगून घुंगून.
घुमर मग खेळू आपण हा, दिवसभर खेळू हा.
ते चला, ते चला, ते हे घेऊन चिमणी उडे तुमच्यावर डाव द्यायला नाही का मी?
मी कसं आहे आता
डबल हे नवीन डाव करू आपण. चिमणी उडे भुर्र, कावळा उडे भुर्र, शाळा उडे कोणी उडलं का बे? चिमणी उडे भुर्र, कावळा उडे भुर्र, मांजर उडे भुर्र, अबे उडवली उडवली.
पिंट्या डाव, पिंट्या डाव, पिंट्या डाव. इकडे आण पिंट्या. पिंट्या
अरे यार, माये तुमच्या दोघांना डाव आला की नाही शाळा सुटायची ते?
बबल्या शेजारी आमचा चपराशी मित्र आहे.
जोडते लेकरं, लय जोडते आहेत ना. टेन्शन नाही येतच ना. आई आलो, आई. मी तुमच्या मी तुमच्या दोघांच्या मधात बघतो आता.
हा बस बाळा, बस झालं. चिंटू आला शाळा शिकून.
हो आहे.
कसा कसा झाला दिवस बाळा, कसा आला?
मला की ना मी मामाच्या गावाला गेलो म्हणून त्या राठोड मारलं.
मारलं माझ्या बाळाला, मारलं का काय माझं बाळ? जाऊ दे. आता तू हातपाय धुवून घे आणि जेवून घे. हा, जा हातपाय धुवून घे, मी ताट आणते.
हा मग जेवायचं आता ना.
बरं ये बरं चिंटू, आला का? ये बरं लवकर ये. असं असं बसायचं. ये बरं, खा बरं.
तुम्हाला चार आहे हा.
हा चालेल, घे.
आई, लय मस्त भाजी झाली आज.
हा, लई मस्त पोट भरून खाल्लं ना बाळा.
हो.
आता जा, आता बाबाजवळ जा आणि अभ्यास कर.
मला पाणी पाज नाही आई.
पाणी? बरं, मी पाणी देते, तू तेथपर्यंत बाबाजवळ जा आणि अभ्यास कर. बरं?
हो हो.
अरे चिंट्या, काय केलं काय?
काय नाही बाबा, अभ्यास केला नाही म्हणून.
तुला अभ्यास करा काय होते मग?
हे घे बाळा, पाणी पी.
मला अभ्यास करायची नाही.
घे बरं, पाणी पी बरं.
मला पाणी पिऊ द्या. हा.
हा.
हा. आणि ते काऊन मारलं माहितीये का? मी मामाच्या गावाला गेलो, होमवर्क केला नाही म्हणून मारायले.
अबे काय ला, सर तर म्हण भेटले होते मला राठोड सर, तिथं म्हणे तू अं, नुसता इथे त्या चिंट्यासोबत टवाळक्या करत हिंडत राहतो म्हणे.
मारायला ते सर म्हणाले, मी त्याच्या गावाला गेलो, मी मग माझ्याजवळ चाललो. ते माये, काय करायली आहे तू?
काही नाही रे बाळा, आराम करत होते.
हो हो आणि मला की नाही सगळे तसं म्हणाले आणि तूच मग एक लाड करती. हा, मला की नाही मला की नाही एक गोष्ट सांग बरं.
कोणती गोष्ट सांगू रे?
म- मला की नाही गोष्ट सांग.
खरी सांगू का खोटी सांगू?
अं, आणि खरी आणि खोटी दोन्ही गोष्टी असते.
हो ना मग, खरी गोष्ट म्हणजे जी गोष्ट घडलेली असते आणि खोटी गोष्ट म्हणजे जी गोष्ट सांगितल्या जाते, जी घडलेली नसते, पण त्यातूनही काही करमणूक असते आणि बोध असते.
अं, आमचे सर म्हणू लागले, तू खरा माणूस आहेस बरं आणि तू खरी गोष्ट ऐकत जाय. मग तू की नाही अं, माय मला खरीच गोष्ट सांग.
बरं, मग मी आता तुला ना खरी खुरी गोष्ट सांगते.
हा.
बरं, मग मी आता तुला ना खरी खुरी गोष्ट सांगते.
हो.
आज ना दहा मार्च आहे, तर मग आज ना आपल्या सावित्रीबाई फुले आज निधन पावल्या होत्या,
हा. म्हणजे आपल्याला सोडून गेल्या होत्या.
आपल्याला सोडून गेल्या होत्या.
हा हा.
तर ही गोष्ट आहे ना शंभर ते सव्वाशे वर्षापूर्वीची आहे.
हम्म हम्म.
तर सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले हे सावित्रीबाई फुलेंनी आपल्या मुलींसाठी एक शाळा सुरू केली. त्या समाज सुधारक सुधारकही होत्या, समाजात सुद्धा त्यांनी चांगले काम केले होते आणि म्हणून त्यांना त्यांनी मुलींसाठी शाळा शिकवली, म्हणून त्याला नरकात जावं लागलं रे बाळा.
अन आय अं, माय, हे नरक म्हणजे काय असते व?
ज्या ज्या लोकांनी खराब कामे केले, लोकांनी खराब कामे करू नये ना म्हणून त्यांना असं अफवा फैलवलेली आहे की यांना नरकात पाठवतात मग त्यांना.
आणि आमचे शाळेतले सर तर म्हणतात की बुवा सावित्रीबाई चांगले होत्या, त्यांनी महिलासाठी शाळा काढली आणि त्या काल नरकात जातील मग.
त्या लोकांची तशी मानसिकताच होती, त्या लोकांची तशी प्रथाच होती. काही लोकांनी धर्माच्या नावाने किंवा धर्म धर्मग्रंथात असं लिहून होतं की स्त्रियांनी जर बाहेर गेलं शिकले तर त्यांच्या त्यांच्यावर आळ्या पडतील, त्यांच्या पुरुषांच्या ताटात वगैरे वगैरे अशा अफवा फार फैलवलेल्या असायच्या. तर त्यावेळी सावित्रीबाई फुले जेव्हा शाळेमध्ये शिकवायला शिक त्यांनी तरी त्या सावित्रीबाई फुले ही आपली जी आई होती, तर त्यांनी एक शाळा तरी त्यांनी ऐकलं आणि शाळेमध्ये गेल्या आणि ज्योतिबा फुलेंनी त्यांना भरपूर साथ दिली.
हा
सावित्रीबाई फुले जेव्हा शाळेत शिकवायला जायच्या ना बाळ, तेव्हा त्याला लोक चिखल मार चिखल मारायचे त्याच्या अंगावर,
हा हा.
गोटे मारायचे.
आणि त्या आणि ते चांगलं काम करायला तरी त्याला गोटे मारायचे, ते का पिशे लोक होते काय?
पिशेच म्हणावं लागलं रे.
आणि आणि त्या आणि त्या लोकांना काय समजायचं की नाही बे? हा?
काय करावं बा, येडीच लोक होती ती. त्या त्यावेळी लोकांनी त्यांना साथ दिली नाही आणि तरी त्या त्यांनी ऐकलं, त्यांनी स्वतःच ऐकलं, ज्योतिबांचं ऐकलं आणि त्यांनी मुलींची शाळा तरी चालू ठेवली.
हा हा
आणि त्यांच्यामुळे आज कल्पना चावला, आपल्या जेवढी काही आपल्या मॅडम समोर बसलेल्या आपण विद्यार्थिनी आणि त्यांनी समाजाचंही काम केलं.
हम्म.
तू बी आणि मी बी त्यांच्यामुळे आपण सक्षम आहोत. तुझी आई, मी, तुझी बहीण.
हा.
आणि तुला एकच सांगणार रे भावा, बाळा, तुझ्या आयुष्यात येणाऱ्या ज्या बी स्त्रिया असेल त्यांचा आदर कर आणि तूही ज्योतिबासारखं होय आणि जीवनात आनंद घ्या.
हो माय, हो माय, मी बी की नाही स्त्रियाचा आदर करतो माय. आणि हे असे पिशे लोक आहे ना, त्याला का रट्ट्यातून मारतो. त्याला येऊ दे माझ्यावर माय. हम्म, मला सोपं नाही का?